हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food channel आणि आज आपण बघणार आहोत काळ्या मसाल्यातील म्हणजेच काळ्या आमटीतील झणझणीत असं shevga. तर उन्हाळा सुरू आहे, मस्त shevga बाजारामध्ये आला आहे. नक्की घरी ट्राय करून बघा आणि उन्हाळ्यामध्ये shevga हा खाल्ला गेला पाहिजे. आणि जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरू करूया. इथे मी तीन कांदे घेतले आहे, ते आपण कापून घेऊया. मधोमध कापून घ्यायचे आहे. आता आपण ते गॅसवर ठेवून भाजून घेणार आहोत. आता आपण कांदे दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेऊया. कांदे पूर्णपणे काळे होईपर्यंत आपण ते भाजून घेणार आहोत. इथे मी घेतला आहे shevga, तो मी कापून घेतला आहे आणि त्याच्या वरचे जे शिरा असतात ते सुद्धा आपण काढून घेणार आहोत. अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत. आपण गॅसवर तवा ठेवला आहे, त्यावर आपण टाकणार आहोत अर्धी वाटी किसलेलं खोबरं. ते आपण ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आपलं खोबरं ब्राऊन झालं आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत आपण भाजून घेतलेले कांदे. जर तुम्ही लोखंडी तव्यावर केले तर ते खूपच चविष्ट होते, चविष्ट अशी आमटी लागते. त्यामुळे जर लोखंडी तवा असेल तर भाजण्यासाठी हा तव्याचाच वापर करा. आता आपण त्यामध्ये टाकूया दोन चमचे तेल, दहा ते बारा लसूण, हा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, दोन हिरवी मिरची आणि छोटासा आल्याचा तुकडा. आता आपण हे छान परतून घेऊया. आता हे मिश्रण आपण थंड करून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतर आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. त्याआधी आपण त्यात टाकूया थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरीने एक छान चव येते. आता आपण त्यात थोडंसं पाणी ॲड करून पेस्ट बनवून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता आपली पेस्ट रेडी झाली आहे. एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. या आमटीला एक चमचाभर तेल एक्स्ट्राच टाका, त्यामुळे ती छान लागते. तेल गरम झालं की आपण त्यात टाकणार आहोत जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडासा हिंग. फोडणी छान तडतडल्यानंतर आपण त्यात टाकूया थोडीशी हळद, चवीनुसार लाल तिखट, गरम मसाला. ही छान मिक्स करून घेऊया. हे परतल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत आपण बनवून घेतलेली पेस्ट. हे आपण मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये आपण टाकणार आहोत आपण कापून घेतलेला shevga. Shevga टाकल्यानंतर आपण हे मिश्रण छान तेल सुटेपर्यंत कमी गॅसवर परतत ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या पेस्टला छान तेल सुटलं आहे. आता आपण त्यात पाणी ॲड करूया. shevga शिजायला खूप वेळ लागत नाही, तो खूप लवकर शिजतो. आता आपण त्यात पाणी टाकलं आहे. तुम्हाला जशी घट्ट पातळ हवी असेल तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. त्यात आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ, कोथिंबीर. आता हे कमी गॅसवर छान उकळू द्यायचं आहे. हे कमी गॅसवर उकळल्याने याला छान तरी येईल. नंतर आपण ती भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा पोळीबरोबरही खाऊ शकता. भाकरीबरोबर ती ही आमटी खूपच चविष्ट लागते. नक्की घरी ट्राय करून बघा आणि जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही बघू शकता आपली shevga रेडी झाला आहे. खूपच छान लागतो. नक्की घरी ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कळवायला विसरू नका. Thank you.